नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. येत्या पुढच्या महिन्यामध्ये सोन्यामध्ये मोठा बदल दिसून येणार. सोने आता झटपट इतक्या रुपयांनी खाली पडणार. मित्रांनो, हे खरं आहे का? ही बातमी आपल्या व्हिडिओतर्फे सांगण्यात येत आहे की ही बातमी खरी आहे, कारण सोन्यामध्ये तज्ज्ञांच्या मते पुढच्या महिन्यामध्ये भाव खाली येण्याची मोठी क्षमता वर्तवण्यात येत आहे. तसेच तज्ज्ञ आणि इतर लोकांकडून असे मागणी होत आहे की अमेरिकन डॉलरची मागणी वाढत्या कारणामुळे सोन्या चांदीचा दर हा खाली येऊ शकतो, कारण शेअर मार्केटतील तेजीमुळे सोन्या चांदी दरामध्ये वेगवान घसरण नोंदवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, ही संधी सुवर्ण संधी असणार आहे. त्याचप्रमाणे येत्या मार्च एप्रिलच्या दरम्यान सोने चांदी अजून वाढतील अशी वर्तवण्यात येत आहे, कारण सोन्या चांदीमध्ये हा बदल दिसून घडून आला आहे, कारण सोन्या आणि चांदीचा सेन्सेक्स खाली घसरला आहे. त्याचप्रमाणे शेअर मार्केटतील गुंतवणूक ही आता लोकांना भारी पडणार आहे, कारण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकमध्ये मोठा बदल घडून आला आहे. त्याचप्रमाणे शेअर मार्केट गुंतवणूकच्या कारणामुळे सोन्या चांदीचे दबाव पडल्याने सोन्या चांदीचा भाव कमी होत आहे आणि शेअर मार्केटची गुंतवणूक वाढत चालली आहे. त्यामुळे सोने घेणे परवडेल, कारण शेअर मार्केटची गुंतवणूक ही परवडणार नाही. मित्रांनो, तुमच्या शहरातील सोन्या चांदीचा दर काय आहे? मुंबई, पुणे, नागपूर, कोल्हापूर, जळगाव, ठाण्यामध्ये 24 कॅरेट सोन्याचा दर 1,18,000 रुपये प्रति 10 ग्रॅम, तर 22 कॅरेट सोन्याचा दर हा 1,14,000 रुपये प्रति 10 ग्रॅम इतका आहे. त्याप्रमाणे चांदी 1,32,000 रुपये प्रति किलोग्रॅम इतकी आहे. मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ असा आवडला असेल आणि तुम्हाला सोन्या चांदीचा दर जाणून घेण्यासाठी तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जाऊन म्हणजे किंवा मिस कॉलद्वारे पण जाणून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला 89556633 या क्रमांकावर मिस कॉल देऊन सोन्या चांदीचे दोन टाईमचे दर तुम्ही बघू शकता.